देशभरात अक्षता वाटप कार्यक्रम सुरू असून वाडा तालुक्यातही गावोगावी अक्षता वाटप सुरू आहे. प्रत्येक श्रीराम भक्ताच्या घरी जाऊन पूजलेल्या अक्षता, प्रभू श्रीरामांचे छायाचित्र आणि जवळच्या मंदिरातील कार्यक्रमाचे निमंत्रण देण्याची योजना आखण्यात आली आहे. दरम्यान कोकण प्रांतातील 20 लाख घरांपर्यंत 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024पर्यंत संपर्क करण्यात येईल. 22 जानेवारी रोजी सर्व रामभक्तांनी आपल्या राहत्या ठिकाणच्या मंदिरात सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेच्या दरम्यान भजन, कीर्तन, नामजपन करून आनंदोत्सव साजरा करण्याचे आवाहन विश्व हिंदू परिषदकडून करण्यात आले आहे. अयोध्येतील सोहळ्यासाठीच प्रत्येकाला प्रतिकात्मक आमंत्रित करण्याच्या हेतूने अक्षता वाटप करण्यात येत आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभू श्री राम की जय, बजरंग बली की जय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.